हाय मंडळी, मी आहे सुहाना आणि आज मी निघाले आहे माझ्या गावी, कारण आमच्या गावची यात्रा आहे. तुम्हीही कमेंट करून सांगा तुमच्या गावची यात्रा कधी असते आणि माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, लाईक आणि सबस्क्राईब करा.
आम्ही पुण्यावरून नाईटला निघालो होतो गावाकडे, कारण दिवसाचं खूपच ट्रॅफिक लागतं आणि एवढ्या ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायची म्हणल्यावर त्या गाडीपेक्षा त्या हॉर्नचा आवाजच जास्त येतो. म्हणलं नाही, नाईटचा प्रवास करायचा, कारण नाईटचे ना गाड्यांचा आवाजही एवढा नसतो. पण काय, सगळं त्याच्या अपोजिटच झालं, कारण आम्हाला ट्रॅफिक लागलं. कशीबशी त्या ट्रॅफिकमधनं गाडी काढली आणि पेट्रोल पंपवर आलो. पेट्रोल पंपवर आल्यानंतर आम्ही त्यात थोडं डिझेल टाकलं गाडीत आणि म्हणलं थोडं थांबावं, कारण गाडीत बसून खूपच कंटाळा आला होता. कारण एवढा प्रवास करायचा म्हटल्यावर बापरे, मी तर नुकतीच ऑफिसवरनं आले होते आणि तशीच मग काय, तिथून परत आम्ही पेट्रोल पंपवरून निघालो आणि हायवे रोडला लागलो. हायवे रोडला मला अशी झोप येत होती ना, असं वाटत होतं झोपावं आता गाडीत, पण अशी झोपाय गेले की गाड्यांचा एवढा तो हॉर्नचा आवाज होता ना, आणि त्यात ते ट्रक असणारे लाईनच्या गाड्या, खूपच आवाज. मग काय, पप्पाला म्हणलं एका चहाच्या स्टॉलवर गाडी थांबवा, तिथे चहा पिऊयात. मग तिथं चहाच्या स्टॉलवर गाडी थांबवली आणि चहा पिलो. आणि चहा पिऊन आम्ही पहाटे पहाटे आमच्या गावी पोहोचलो. हे बघा कसं आहे आमच्या गावचं दृश्य बघा. पूर्ण रान रिकामं होतं, कारण शेतातली बाजरी काढायचं काम झालं होतं, म्हणून सगळीकडे रिकामं रिकामं दिसत होतं. पण मॉर्निंगचा टाईम असल्यामुळे एवढं सुंदर ते दिसत होतं ना दृश्य. मग काय, परत म्हणलं आता शेतातून घरी जायचं. मग भावाला कॉल केला आणि त्याला बोलवून घेतलं. मग काय, गावाच्या रस्त्याला लागले आणि भावासोबत बसून गावाकडे निघाले. ही बघा, हे आहे आमचं गाव आणि मी आता आमच्या गावाच्या कमानीमधून एंट्री केलेली आहे. बापरे, मला तर एवढा आनंद होत होता, मावेन असा असा आनंद झाला होता मला, कारण गावाकडे येण्याची मज्जाच वेगळी असते. आणि ही बघा, आमच्या घरासमोरच यात्रा भरली. अरे अरे रे, बलून तरची हवाच गेली पूर्ण, पण नंतर त्यांनी हवा भरून त्याला फुगवलं. संध्याकाळचं दर्शन घ्यायला आम्ही मंदिराकडे गेलो होतो. म्हणलं दर्शन घ्यायचं आणि मग जत्रा फिरायला जाऊयात, कारण रात्र झाली की एवढी गर्दी असते ना मंदिरात, बापरे, उभं राहायला पण जागा नसते आणि त्यात गरमीचे दिवस. मग काय, तिथे दर्शनाला जायचं म्हणून काहीतरी गोड घ्यावं म्हणून पेढे घेतले आणि गोंडा, ते तर तुम्हाला माहीतच असेल गोंडा काय असतो, म्हणून त्यांच्याकडून आम्ही गोंडा घेतला आणि आत मंदिरामध्ये एंट्री केली. ही बघा, किती गर्दी आहे त्या मंदिरात. हे बघा, लाईनच आहे. आणि इथे बघा, मग आम्ही मंदिरात एंट्री केली आणि लाईनला थांबलो होतो. पण काय लाईन तोपर्यंत मंदिराच्या देवाऱ्यापर्यंत गेली होती. मग काय फास्ट फास्ट गेलो आणि तिथं जाऊन थांबलो. तर तिथे तर खूपच गर्दी होती, कारण सगळ्यांचं दर्शन घ्यायची गडबड चालू होती. म्हणलं किती प्रसन्न वातावरण आहे आणि की दर्शन घ्यायचं आणि नंतर पालखीचं सुद्धा दर्शन घेतलं. मग बघा आत गेलो आणि भैरवनाथाचं दर्शन घेतलं, मन प्रसन्न झालं. मग बाहेर आलो आणि पालखीचं दर्शन घेतलं. बघा इथे किती गर्दी आहे, इथे सगळ्या बायका दर्शन घेण्यासाठी थांबल्यात. आणि बघा तो गोंडा घेतला होता ना, तो इथे पालखीला बांधतात. आणि हे आहे मंदिराचं दृश्य. बघा कशी सुंदर सजावट केलेली आहे आणि डेकोरेशन तर खूपच मस्त केलेलं आहे. मला तर हे दृश्य खूपच आवडलं, कारण एवढं संध्याकाळचं एवढं मस्त ते मंदिर दिसत होतं आणि एवढी माणसांची गर्दी आणि त्यात सगळे गुलालाने भरलेले. गुलाल तर आमच्या भैरवनाथाचा तर आवडता रंग. आणि हे बघा संध्याकाळचा आमच्या दारासमोरूनच देवाचा छबिना निघालेला आहे. छबिना म्हणजे काय हे तर तुम्हाला माहीतच असेल, म्हणजे पालखी पूर्ण गावातून फिरवून आणतात. अख्खं गाव दर्शन घेतं भैरवनाथाचं आणि देवही पूर्ण गाव फिरून बघतं. एवढं ते DJ होते, लाईट्स होते आणि एवढा तो शोरशराबा मस्त होतो. मला तर खूप भारी वाटलं. मला तर छबिना खूप म्हणजे खूपच आवडतो आणि मी आवर्जून बघायला जाते छबिना, कारण त्या DJचे एवढे आवाज, त्यात पालखीचं एवढं सुंदर दर्शन होतं. मला हा सीन दृश्य खूपच आवडतो. दुसऱ्या दिवशी तर शिळी यात्रा असल्यामुळे बघा आमच्या दारासमोर किती गर्दी जमलेली आहे मटणासाठी, कारण सगळ्यांच्या घरी मटणं असतं. बघा आमच्याही घरी चिकन केलेलं आहे, फिक्कं फिक्कं म्हणजे आळणी चिकन.
बेत, भाकरीचा बेत.
हे बघा मी स्वतः शिजाय घातलं होतं, पण एवढं गरम होत होतं म्हणून भावाला सांगितलं आईस्क्रीम घेऊन ये, कारण गरमीत काहीतरी थंड खाण्याची इच्छा होते. संध्याकाळी आम्ही म्हटलं की यात्रा फिरायला जायचं, कारण दिवसभर काम करून नको झालं होतं, कारण एक पाहुणे गेले की दुसरे पाहुणे यायचे, लाईनच लागली होती. मग आम्ही यात्रा फिरायला गेलो. हे बघा किती मस्त डेकोरेशन आणि बघा इकडे तर किती गर्दी झालेली आहे. संध्याकाळच्या तर लेडीज लोक खूपच बाहेर येतात यात्रा फिरण्यासाठी, कारण दिवसभर टाईमच भेटत नाही, कारण पाहुण्यांची नुसती गडबड चालू असते.
यात्रेमध्ये फिरायची तर मज्जाच वेगळी असते. आणि हे बघा, हे तर माझ्या मामाचा मुलगा, जसा त्याला हा बाहुला दिसला तसं म्हणला मला ह्यात बाहुल्यामध्ये बसायचं आहे. म्हणलं आम्ही लहान होतो तेव्हा हा बाहुला कुठे गेला होता काय माहिती. बघा तो कसा उड्या मारतोया आणि किती आनंद घेतोय. म्हणलं आम्ही जर छोटे छोटे असतो ना तर आम्ही पण असंच आनंद घेतला असतो. बसायची तर इच्छा झाली होती, पण हे बाहुलावाला माणूस काय बसून देणार नाही. आणि इकडे तर मामाच्या मुलाची मस्त मज्जा चालू होती. उड्याच काय मारणं, घसरगुंडीसारखे घसरूनच काय येणं. म्हणलं वा मज्जा.